पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये घुमणारा हा शंखनाद बावीस जानेवारीच्या दिवशी अयोध्येच्या राम मंदिराच्या प्रांगणामध्ये घुमणार आहे. पुण्यातलं हे पथक त्यासाठी सज्ज झालं आहे. दैनंदिन सराव देखील सुरू आहे. केशव शंखनाद पथक एक सन्मान, एक मान, किंबहुना त्याहीपेक्षा एका मोठ्या कार्यामध्ये, मोठ्या समारंभामध्ये सहभागी होण्याचा आनंद. काय स्वरूपाची तयारी सुरू आहे आणि हे कसं सुरू झालं? अयोध्येमध्ये राम मंदिर बनलंय, त्याच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने किंवा प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं तुम्ही तिथे उपस्थित असणार आहात.
सुरुवातीला सगळ्यांना जय श्रीराम. झी न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांनाही माझा जय श्रीराम. केशव शंखनाद पथक हे दोन हजार सतरा साली पुणे महानगरात नागरिकांसाठी मोफत आणि विनाशुल्क शंखवादक आणि शंखवादन शिकवण्याची एक वर्ग प्रशिक्षण वर्ग ओंकारेश्वरला सुरू केला आहे. महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी आपण मोफत प्रशिक्षण ह्या प्रांगणात घेत असतो. गेले सातत्याने सात आठ वर्ष हे प्रशिक्षण अगदी मोफत आहे. सुरुवातीला चार लोकांपासून सुरुवात झालेलं हे पथक आता साडेचारशे लोकांपर्यंत येऊन ठेपलं आहे. आपण पुण्यातल्या बरेच धार्मिक उत्सव असतील, मठमंदिरांची आरती असेल किंवा आपल्या पुण्याचे वैभव असलेले गणेश उत्सव मंडळ असतील, आपण पुण्याच्या मिरवणुकीत दोन वर्षापूर्वी सार्वजनिकरित्या सामील झालो आणि मानाचे पाचही गण मानाच्या गणपतींना आपण मानवंदना देतो. हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या गणेश उत्सवाचं आपल्याला विसर्जन मिरवणूक आणि प्राणप्रतिष्ठाचा एक विशेष मान आहे. म्हणजे ती ओढ तशी पूर्ण होते. हिंदुस्थानातल्या पहिल्या सार्वजनिक गणपतीला हिंदुस्थानातल्या पहिल्या सार्वजनिक केशव शंखनाद पथकाचा मानाचा मुजरा आम्ही किंवा शंखनाद आम्ही देत असतो. तशी ही सुरुवात झाली आणि बऱ्याच धार्मिक कार्यामध्ये आम्हाला बोलवण्यात असं तशी ही सुरुवात झाली.
आता हाच मान आपल्याला अयोध्येमध्ये मिळाला आहे, त्याविषयी
खूप आनंद वाटतो की आम्हाला आमचं भाग्य लाभलं की ज्या रामलल्लाचं गेले सात पिढ्या आपण वाट बघत होतो की त्याची स्थापना कधी होईल आणि त्या मंदिरात ते कधी विराजमान होतील. आमच्या सात पिढ्यांना तो क्षण उपभोगता आला नाही किंवा दुर्दैव आमच्या ज्या सात पिढ्यांचं असेल, पण आम्हाला तो मान मिळाला. आमचं ते वैभव आम्ही ह्या जगाला दाखवतोय की भारतवर्षामध्ये कधी ना काय आमचं रामलल्ला परत विराजमान होणार आहेत आणि त्या क्षणाचे आम्ही साक्षीदार होणार आहेत. याचा ह्या क्षणाचा साक्षीदार होण्याचा आमच्या पुढच्या सात पिढ्या हे लक्षात ठेवणार आहे की आमचे कोणीतरी पूर्वज त्या कार्यक्रमाला गेले होते आणि त्यांनी शंखनाद केला होता. आम्ही आमचं खूप अहोभाग्य समजतो. आमच्यासह या पुणेकरांचं नव्हे तर ह्या संपूर्ण महाराष्ट्राचं खूप भाग्य आहे की आम्हाला तिथं शंखनाद करायला मिळतोय.
आपलं पथक कधी रवाना होणार आहे आणि तिथे काय स्वरूपाचं तुमचं सादरीकरण असणार आहे, कुठे असणार आहे, किती दिवस असणार आहे?
पुण्याहून आम्ही अठरा तारखेला गोरखपूर एक्सप्रेसने अयोध्येकडे रवाना होतो आहे. पण आता अयोध्येमध्ये अठरा तारखेपासून तर सत्तावीस तारखेपर्यंत हा असा एक सोहळा चालणार आहे, एक शृंखला आहे, ह्या कार्यक्रमाची शृंखला आहे. त्या शृंखलेमध्ये आपल्याला केशव शंखनाद पथकाला श्रीराम जन्मभूमी न्यासाकडनं तेवीस आणि चोवीस या दोन दिवसात विशेष कार्यक्रमाला आपल्याला वादनाला बोलवलं आहे. तेवीस कार्य तारखेचा कार्यक्रम विशेष याच करताय की त्या दिवशी शरयूची आरती आहे आणि त्या महाआरतीचं वादनाचा कार्यक्रम आपल्याला दिला गेला आहे. आणि चोवीस तारखेला सकाळी हनुमानगडीपासून आपल्या शंखवादनाची सुरुवात होणार आहे. रामाचं दर्शन घेण्यासाठी आधी हनुमानाचं दर्शन घ्यावं लागतं. पवनपुत्रांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही राम मंदिराकडे जाणार आहोत. राम मंदिराकडे प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन मग नंतर कनक महल असेल, राम चौराहा असेल, सुग्रीव द्वार असेल आणि अयोध्याचे असे विविध असे चौक आम्हाला आयोजकांनी दिलेत, तीर्थन्यासाने दिलेत की आमची तर इच्छा एवढी होती की राम मंदिरात आम्ही त्या प्रांगणात शंख वाजवावा. पण जेव्हा आम्ही आमचं सादरीकरण, आमचे सगळं व्हिडिओज त्यांना दाखवलेत किंवा पुढे चंपतरायजी पुण्यात आले तेव्हा आम्ही त्यांना आमचं सादरीकरण केलं, तर त्यांना आम्ही जेव्हा आमचं हे सगळं रूप दाखवलं किंवा आम्ही काय वेगळं करतोय हे सगळं दाखवल्यानंतर आयोजकांनी म्हणजे माननीय चंपतरायजींनी बस आप राम मंदिर में नहीं तो पूरे Ayodhya में शंख बजाना है असं आम्हाला गौरवाने सांगितलं.
आणि हा शंखनाद केवळ अयोध्येत नाही तर तो आता सबंध जगभर ऐकला जाणार आहे, अनुभवला जाणार आहे. जाता आता प्रेक्षकांसाठी तुमचा एक सामूहिक सादरीकरण.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडमोरसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.